खासदार भावना गवळी यांनी परत एकदा दिले पोकळ आश्वासन. आता दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या काळात लोकसभेच्या निवडणुकी होणार आहेत. त्यामुळे आता प्रत्येक राजकीय पक्ष, नेते, आमदार, खासदार, कार्यकर्ते हे गावोगावी फिरून नागरिकांना भेटी देत आहेत आणि प्रत्येक पक्ष हा आपले वर्चस्व दाखविण्यासाठी धडपड करत आहे आणि प्रत्येक ठिकाणी सभा घेऊन नागरिकांना परत एकदा पोकळ आश्वासन देण्यात येत आहे. अशीच काहीशी सभा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदार संघाच्या खासदार भावनाताई गवळी यांनी पुसद तालुक्यातील मोहा इजारा या ठिकाणी घेतली आहे आणि या सभेत सुद्धा त्यांनी लोकांना परत एकदा घरकुल देऊ, यवतमाळ येथील एम I D सीमध्ये उद्योग आणू असे व इतरही पोकळ आश्वासने दिली आहेत. वास्तविक पाहता खासदार भावना गवळी या सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये तेराव्या लोकसभेसाठी निवडून आल्या. त्यानंतर सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या कालावधीत वाणिज्य समिती सदस्य होत्या. सन दोन हजार ते दोन हजार एक महिला सक्षमीकरण समिती सदस्य, सन दोन हजार चार चौदाव्या लोकसभेसाठी निवडून आल्या. सन दोन हजार सात ते दोन हजार नऊ आरोग्य व कुटुंब कल्याण समिती सदस्य, सन दोन हजार नऊ पंधराव्या लोकसभेसाठी निवडून आल्या. सन दोन हजार नऊ परिवहन, पर्यटन आणि संस्कृती समिती सदस्य बनल्या. दोन हजार चौदा सोळाव्या लोकसभेसाठी निवडून आल्या. दोन हजार चौदामध्ये महिला सक्षमीकरण मानव संसाधन विकास स्थायी समिती सदस्य, सन दोन हजार एकोणीस सतराव्या लोकसभेसाठी निवडून आल्या. इतके सर्व पद असताना सुद्धा खासदार यांचे पुसदकर आणि तालुक्यातील नागरिकांसाठी मात्र विकास काम शून्य आहे. खासदार ताईचे पुसदकरांसाठी कोणतेही योगदान नाही. फक्त निवडणूक आली की पुसदकरांची आठवण येते का असा प्रश्न सध्या पुसदकर विचारत आहेत. आणि आता परत एकदा निवडणुका तोंडावर असताना आता त्यांना पुसदकरांची आठवण आली आहे, कारण त्यांना पुसदकरांचे आणि ग्रामीण भागातील नागरिकांचे मतदान हवे आहेत. यावेळी सभेत ताईंनी जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, महागाई या व इतरही मुद्द्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. तसेच मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत रोषसुद्धा त्यांना झेलावा लागला व पुसद तालुक्यातील दगडधानोरा येथील सभा रद्द करावी लागली होती.
तर मी घरकुलाचं करते, गावातल्या रस्त्याचं करते, तर त्या ठिकाणी रिंग रोड आपल्या यवत आबाचे आपल्या पुसद शहरामध्ये झाला पाहिजे, त्याचंही काम मी करते. आणि म्हणून ह्या छोट्या छोट्या जरी बाबी असल्या तरी तुम्हाला घरकुल योजना मला माहित आहे की घरकुल योजना जी आपल्याला यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमधून जी मिळायला पाहिजे ती पूर्णपणे मिळाली नाही. पुढच्या काळामध्ये निश्चित आपल्याला त्याचा बजेट वाढून मिळेल आणि हे घरकुल वाढून दे मी देईल असा सुद्धा विश्वास या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी देते. कारण जिल्ह्याचं टार्गेट हे प्रत्येक तहसीलमध्ये आलंच पाहिजे, या पद्धतीची भूमिका पुढच्या काळामध्ये आमची असेल. आणि त्याचबरोबर असे जे काही विषय आहेत ते विषय छोटे जरी असले तरी महत्वाचे. तुम्हाला माहिती आहे बांशी गावामध्ये, आपल्या ते गावामध्ये आता त्याला किती वर्ष झाले, दहा वर्ष झाले असेल नाही मग दहा वर्ष झाले. दिवाळीच्या दिवशी काय झालं तिथे, नदीच्या काठावरच्या लोकांचे घर वाहून गेले म्हणून सरकारने जवळजवळ दोनशे तीनशे घरं दिले. मग घरं दिले तर मग आता ते घर बांधून तयार झाले, ताबे द्यायचे. मग ताबे द्यायचे तुम्ही कलेक्टरांना म्हटलं ताबे देऊन टाका. कलेक्टर म्हटलं नाही नाही, त्याचे दहा दहा हजार रुपये भरावे लागतात. मग मी त्या संबंधित गावकऱ्यांना विचारलं की दहा दहा हजार आपल्याला भरता येतील का? ते म्हटले ताई आमच्याजवळ तर आमचे घरदार वाहून गेले, आमच्याजवळ पहिलंच काही नाही, आम्ही रोजंदाऱ्या करणारे लोक कुठून दहा हजार रुपये भरायचे? मग म्हटलं उमा भाऊ आता काय केलं पाहिजे, आता आपण भरलं चालते का दोन चार हजार? मी तेही विचारलं, पण आता दोन चार हजार भरायचं म्हणजे शिवसैनिक आम्ही असेच पहिलेच, आम्ही साधे लोक, आमच्या लोकांजवळ कशाचे आले पैसे पैसे. मग म्हटलं आता काय करायचं, यायचे पैसे भरायचे एवढे पैसे म्हणा आपल्याकडे नाही. मग म्हटलं आता आपण एक काम करू, आता यायला ताबे देऊन टाकू. आम्ही गेलो त्या दिवशी, त्या धनतेरस त्या दिवशी त्या बांशी गावामध्ये, आणि गाडीची लाईट टाकले, त्या ठिकाणी कुलपा फोडले आणि ताबे देऊन टाकले. मग आता शिवसेनेवाले असं काम करतात. आता आमच्या काही द्यायला नाही असं तर देऊ शकतो आम्ही. सरकारचे दहा हजारही भरायचे राहिले आणि पाच हजारही भरायचे राहिले, आम्ही देऊन टाकले ताबे. अशा पद्धतीने मी काम केलेलं आहे आणि अशा पद्धतीने.